अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस स्थानिक वेळेनुसार दुपारी दीड वाजता शरीराइतकंच मन सुन्न करणारा भूकंपाचा धक्का प्रत्येक बँकॉकवासियाने अनुभवला. आपण वाचलो या जाणीवेने हात त्या विश्वनियंत्यापुढे जोडलेच होते, तेवढ्यात बातमी आली जे जे मॉल चतुचाक येथं एक हाफ कन्स्ट्रक्टेड बिल्डिंग कोसळल्याची. गव्हर्नमेंट रेस्क्यू टीमचं मदतकार्य सुरू झालं, पण थाय मिलिटरी आणि रेस्क्यू टीमच्या बरोबरीने या मदतकार्यात सहभागी झाले हिंदू स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते. वेळ, शक्ती किंवा पैसा यापैकी आपण काय देऊ शकतो या आवाहनादाखल हजारो हात पुढे आले आणि हे कार्य अविरतपणे सुरू आहे. थाय गव्हर्नमेंटने देखील या कार्याची दखल घेत स्वतः गव्हर्नरनी येऊन या संघटनेविषयी जाणून घेत कार्यकर्त्यांची भेट घेतली. याआधी फक्त ऐकलं होतं संघाचं कार्य हृदयासारखं असतं, शांतपणे आणि अविरत, ते प्रत्यक्ष अनुभवलं. सेवा,परमो धर्म हे ब्रीदवाक्य जपणाऱ्या ह्या कार्यकर्त्यांच्या कार्याला मनापासून सलाम. जय हिंद, जय भारत.